वैजापूर येथे पूर्व वैमनस्यातून मारहाण करून एकाचा मृत्यू, अकरा जणांविरुद्ध चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. गेल्या दोन तीन वर्षांपूर्वी वैजापूर गावात पिकअप चालवत असलेला सुरेश बरेला हा मध्य प्रदेशमध्ये काही जणांना घेऊन जात असताना पिकअप गाडी पलटी झाल्याने त्यात चार जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर त्याने वैजापूर गाव सोडून बडवानी बिडगावकडे कामधंद्यानिमित्त गेला होता. परंतु यावेळी झालेल्या घटनेचा गुन्हा मध्य प्रदेश येथील वर्ला पोलीस स्टेशनला दाखल असल्याने कोर्टाच्या तारखा सुरू होत्या. कोर्टाच्या तारखांनिमित्त मोटारसायकलवर वैजापूर मार्गे जात असताना त्या ठिकाणी दोन तीन वर्षांपूर्वी तुझ्या गाडीतून चार जणांचा मृत्यू झाला होता, तू कसा बाहेर फिरतोय यावरून शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक चकमकीचे मारहाणीत परिवर्तन झाल्याने सुरेश बरेला याच्या डोक्याला आणि छातीला गंभीर मार लागला. तो गंभीर जखमी झाला. त्याच गंभीर अवस्थेत त्याला चोपडा उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. त्या ठिकाणी परिस्थिती पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी जळगावला हलवण्यास सांगितले. जळगावला जात असताना रस्त्यात त्याचा मृत्यू झाला. या संदर्भात चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सात जणांना ताब्यात घेतले असल्याचे पाचोरा उपविभागीय अधिकारी धनंजय एकळे यांनी सांगितले आहे.
सुरेश ओंकार बारेला नावाचा एक एक इसम बडवानी तालुका पाच चोपडा या ठिकाणाहून त्याच्या एका जुन्या केसच्या संबंधाने शिवा ओंकार बारेला याच्यासोबत सेंधवा येथील कोर्टामध्ये जात होता. तर जात असताना रस्त्यामध्ये अकरा साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान वैजापूर येथे ते एका शॉपपाशी ते थांबले होते. तर पूर्वी एक दोन तीन वर्षापूर्वी त्याचा जो ज्या ठिक तिथं अपघात होऊन एक जी चार लोक मरण पावले होते त्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू आणखीन बिंदासपणे इथे फिरतोयस असं त्याला बोलून त्याच्या संग वाद घालून त्याला दांडक्याने आणि रोडवर पाडून मारहाण करून मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याला दवाखान्यात नेत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एकूण अकरा आरोपी आहेत. जवळपास सात आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. बाकी इतर आरोपीचा शोध घेत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Jalgaon.